नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवले आहेत रक्षाबंधन स्पेशल कंदी पेढे. तर रेसिपी एकदम सोपी आहे, फक्त खव्याचा आणि साखरेचा वापर करून कंदी पेढे बनवले आहेत. अजिबात कडक होत नाही ते पेढे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल. फक्त दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतात. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर सुरुवातीला इथे मी गॅसवर नॉनस्टिक कढई ठेवली आहे. तर पेढे बनवण्यासाठी ज्या कढईचा तळ जाड असेल अशीच कढई घ्यायची आहे किंवा तुम्ही नॉनस्टिक कढईसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम प्रमाणात खवा घेतलेला आहे, तो यामध्ये घालूयात. खवा घातला की गॅसची फ्लेम ही एकदम लो करून खवा भाजून घेऊयात. खवा भाजताना याला सतत हलवत खवा भाजून घेणार आहोत, अजिबात सोडायचं नाहीये. जेवढा आपण लो फ्लेमवर खवा भाजून घेऊ तेवढेच हे पेढे चवीला एकदम मस्त लागतात. जसे बाहेर पेढे मिळतात अगदी तसेच बनवून तयार होतात. तर साधारणतः चार ते पाच मिनटं झाले आहेत. हळूहळू खवा जो आहे तो मऊ होत चालला आहे. जशी जशी याला हीट लागेल त्याप्रमाणे खवा जो आहे तो सॉफ्ट व्हायला सुरुवात होते. त्यासाठी खवा जो आहे तो रूम टेम्परेचरला आणून मग पेढे बनवण्यासाठी वापरायचा आहे, म्हणजे मग खव्याच्या गाठी मोडायला सोपं जातं. तर खवा घातल्यापासून सहा ते सात मिनटं झाले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल रंगसुद्धा खव्याचा बदलत आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवलेली नाहीये, नाहीतर पेढ्यांना करपट वास लागू शकतो. तर बघू शकता खवा जो आहे तो कढईपासून वेगळा होत आहे. अशाच काही टिप्स लक्षात घेतल्या तर तुमचे पेढेसुद्धा अजिबात चुकणार नाहीत. तर बघू शकता याचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून फक्त दोन ते तीन मिनटं लागतील. तर आता या स्टेपला यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालणार आहोत. वेलची पावडर घातली की फक्त मिक्स करून घेणार आहोत. तर मिश्रणाचा रंग आणि याचा टेक्स्चर जे आहे ते तुम्ही बघू शकता. कंदी पेढे बनवण्यासाठी जसं मिश्रण लागतं त्यासाठी एकदम परफेक्ट असं आहे. तर गॅसची फ्लेम बंद करून मिश्रण एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊयात. एकदम पूर्णपणे थंड नाही करायचे, हलकंसं कोमट करून घेणार आहोत. तर तोपर्यंत वेळ वाया न घालवता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून पिठी साखर बनवून घेऊयात. दोनशे पन्नास ग्रॅम खव्यासाठी अर्धी वाटी साखर हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. एकदम बारीक पिठी करून घ्यायची आहे. तर हे जे पेढे आहेत ते खूप जास्त गोड नसतात, मध्यम स्वरूपाचे गोड असतात, त्यामुळे अर्धी वाटी साखर यामध्ये घातलेली आहे. आता ही पिठी साखर या मिश्रणामध्ये सगळी घालूयात.
मिश्रण जे आहे ते हलकंसं कोमट आहे, म्हणजे मग पिठी साखर अगदी व्यवस्थित मिक्स होते. तर आता पिठी साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेला आहे. जसं बेसन लाडूचं मिश्रण असतं त्याप्रमाणेच याचा गोळा तयार होतो. तर बघू शकता खूप मस्त असा याचा गोळा तयार झालेला आहे. तर आता याचे पेढे बनवायला घेऊयात. त्यासाठी पाहिजे त्या आकाराचा मिश्रणाचा गोळा घेऊन पेढ्यांना शेप देऊयात. तर बघू शकता एक पेढा शेप करून झालेला आहे. डेकोरेशनसाठी वरून थोडेसे पिस्त्याचे काप लावलेले आहेत. तर उरलेले पेढेसुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. एवढ्या मिश्रणाचे या आकाराचे साधारणतः चौदा ते पंधरा पेढे बनवून तयार होतात. एक पेढा मी तोडून दाखवलेला आहे. खूप मस्त असा रंग आलेला आहे, त्याचबरोबर मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. तर या रक्षाबंधनला बाहेरून मागवण्यापेक्षा अशा पद्धतीने घरीच कंदी पेढे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. अगदी मोजक्याच साहित्यामध्ये बनवून तयार होतात. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's Kitchenला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.